अभिमन्यू पवार साहेब की।
कारण आम्ही काम करत असताना निवडक आम्ही 25, 30, 40 कार्यकर्ते असायचो. म्हणजे मी तर काम करताना गुरु सुनील होनराव अध्यक्ष होते. आता आहेत का सुनील होनराव? आले नसतील. त्यावेळेस मी कामाला सुरुवात केली. संघर्ष काय, काँग्रेसचं प्राबल्य असलेला तालुका, मतदारसंघ, जिल्हा, पण काळे झेंडे दाखवणं काही थांबवलं नाही, रस्ता रोको काही थांबवलं नाही. अनेक केसेस अंगावर घेतल्या, अनेक आंदोलनं केली आणि बघता बघता एक सामान्य सामान्य कार्यकर्ता पक्षामध्ये कसा मोठा होतो याचं उत्तम उदाहरण तुमच्या समोर आहे, ते म्हणजे माझ्या रूपात तुम्ही बघताय. आणि हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये घडतं. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, आपण वारंवार ऐकतो. आज सुद्धा सदस्य नोंदणी अभियान चालू आहे, त्यावेळेस प्रत्येक भाषणामध्ये आपण प्रत्येक नेत्याकडून ऐकतो, एक केडर बेस पार्टी आहे भारतीय जनता पार्टी, भाजप एक कार्यकर्त्याची पार्टी आहे. या भारतामध्ये दोनच पार्टी आहेत ज्या कार्यकर्त्याची आहेत, एक कम्युनिस्ट पार्टी, भारतीय जनता पार्टी. बाकी पार्टींना पक्षाला मालक आहे, आमच्या पक्षाला फक्त चालक आहे. चालक कधी बदलतो, उद्या कोण आहे माहीत नाही. आज आमचे JP Naddaji आहेत समजा, आज बावनकुळे साहेब आहेत, उद्या कोण आहे कोणाच माहीत नाही. आणि जगातली सगळ्यात मोठी पार्टी, आज जगामध्ये सगळ्यात मोठी पार्टी कोणती आहे तर भारतीय जनता पार्टी. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, सगळीकडे आज सगळ्यात जास्त खासदार भाजपचे, सगळ्यात जास्त आमदार भाजपचे, सगळ्यात जास्त जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचे, महापौर भाजपचे, नगराध्यक्ष भाजपचे. इतक्या मोठ्या पार्टीचा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आणि अभिमन्यू पवार भारतीय जनता पार्टी सोडलं तर शून्य आहे. भारतीय जनता पार्टी आहे म्हणून अभिमन्यू पवार आहे, हे मी अतिशय आनंद समजतो. खरं म्हणजे माझा आता मी पाहत होतो विजयी मिरवणूक, औसेकरांनी मला खूप भरभरून यावेळेस आशीर्वाद दिला. खरं तर प्रतिकूल परिस्थिती असं वातावरण तयार झालं होतं, पण त्याही परिस्थितीमध्ये महाराज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं परिस्थिती अनुकूल होऊन गेली. आणि बघता बघता अनेक लोक म्हणायचे काय खरं की काय खोटं आहे की, पण 34,000च्या लीडनं मला लोकांनी निवडून दिलं. अशा परिस्थितीत आणि परिस्थिती अशी नसती महाराज, आपण 1 लाखाचा आकडा घातला असतो. मग हे सांगतो. आणि पुढच्या वेळेस मला खात्री आहे की यापेक्षा दुप्पट मतांना तुम्हाला औसेकर निवडून देतील, यामध्ये मला कसलीही शंका नाही. आणि माझ्या विजयामध्ये माझा उल्लेख झाला स्वयंसेवक म्हणून, माझा ते फोटो दाखवला गेला. खरं म्हणजे संघाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावेळेस पहिल्यांदा संघानं स्वतः लक्ष घातलं.
आणि संघाचे कार्यकर्ते कोणाच्याही चहाची अपेक्षा न करता प्रत्येक मतदारसंघामध्ये काम केले, त्या उमेदवाराला माहीत पण नाही. एक चित्र आलं होतं फार मस्त, एक स्वयंसेवक सायकलीवर माघारी चाललाय, पाठमोरा फक्त, खूप बोलके चित्र होतं ते. म्हणजे काम करून निघून गेले, काही देणं घेणं नाही, उमेदवार कोण आहे माहीत नाही. फक्त यावेळेस महायुतीची सत्ता आणायची आहे म्हणून संघाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा स्वयंसेवक कामाला लागले ते या विधानसभेमध्ये. आणि माझ्या यशामध्ये फार मोठा वाटा लाडक्या बहिणीसोबतच स्वयंसेवक कार्यकर्त्याचा आहे, अतिशय नम्रपणे नमूद करतो. आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये 5% मतं वाढली या सगळ्या मेहनतीमुळे. आणि बघता बघता 237 म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यापूर्वी यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना 214 जागा आल्या होत्या, आज 237 जागा आपल्या महायुतीच्या आल्या. त्यामागं फार मोठं योगदान लाडक्या बहिणीसोबतच भाऊजीसोबतच या मंडळीचं आहे, हे अतिशय नम्रपणे या निमित्तानं मी नमूद करतो. कारण देवीदासने आता सांगितलं, मागच्या काळामध्ये झालेली कामं, मी मुख्यमंत्री कार्यालयात काम करत असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांचं काम करत करत मतदारसंघाची कामं, लातूर जिल्ह्याची कामं, लातूरची लोक तर डायरेक्ट माझ्याकडे यायची. आणि माननीय देवेंद्रजींनी मला प्रचंड ताकद त्या निमित्तानं दिली होती. संघ आणि सरकार, भाजप आणि सरकार याचा कॉर्डिनेशन काम माझ्याकडे होतं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांचा संपर्क यानंतर महाराष्ट्रभर आला आणि महाराष्ट्रातल्या भाजपाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची कामं करण्याची संधी या निमित्तानं मला मिळाली आणि ती अतिशय नम्रपणे, अतिशय प्रामाणिकपणे मी ती कामं केली. संतोष समोर आहे म्हणून मला आठवलं, नानांनी पूर्ण आयुष्य भाजपमध्ये घातलं. नाना डीजीपी होता आलं नाही. मी देवेंद्रजींना सांगितलं, डीजीपीचा त्याचा फॉर्म आला होता. म्हणलं साहेब आपल्याला संतोष देशपांडे आपल्याला लातूर डीजीपी करायचं. मी साहेबांना पूर्ण कहाणी सांगितली, पाठीमागचं काय घडलं ते सांगणार नाही बाहेर जाहीर, पण मी सांगितलं, साहेबांना सगळा इतिहास सांगितला. त्यामुळं संतोष सारखे अनेक असे उदाहरण समोर दिसला म्हणून सांगतो तुम्हाला मी. त्यामुळे संतोष आज पण डीजीपी आहे. सामान्य सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका अभिमन्यू पवारांनी ठेवली. महाराष्ट्रभरातल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम त्यानिमित्तानं साहेबांच्या माध्यमातून केलं. मी काय करणार, कोण करता करता देवेंद्र फडणवीस, पण मी ब्रिज होतो त्यामध्ये करताना. हे सगळं साहेबांनी बघितलं आणि मला एक दिवस म्हटले की तुला आता विधानसभा लढायची. आणि मग मी चाचणी सुरू केली. मग शहर का ग्रामीण का औसा का मग कुठं, आणि बघता बघता तिन्ही ठिकाणी माझे प्लस रिपोर्ट आले. साहेब म्हणले तुला कुठेही उभा, तू तिन्ही ठिकाणी प्लस आहेस.
आणि मग मी आमचे 10-15 सहकार्यांना घेऊन बसलो आणि मग विचारपूर्वक निर्णय या निमित्तानं औशाकडे जायचा घेतला तिथं, कारण उंबरगा हे माझं जन्मगाव असल्यामुळं उंबरग्यातूनच आपण औषधूनच राहावं. मग महाराजांचा आशीर्वाद भेटला आणि आज या ठिकाणी आहे. आणि दिवस बोलले आता मला किती मोठं होणार आहे काय माहीत नाही, पण आज ज्या ठिकाणी आहे ते फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नेत्यांनी दिलेली संधीचं जे काही काम करता आलं ते काम केलं म्हणून या ठिकाणी मी आहे. मी एक मान्य करतो, मी परवा यात्रा काढली, पदयात्रा तुळजापूरची. मला पत्रकार विचारले तुमचं काय नवस आहे? म्हणजे माझा नवसच नाही. मी 3 वर्षापूर्वी पदयात्रा काढली होती, त्यावेळेस प्रेसला बोलताना मी नवस बोलला होता, म्हणजे बोलत बोलत सहज. सरकार गेलं पुन्हा आमचे साहेब सीएम झाले, पुन्हा मी मातेकडे चलत गेलो. सरकार पण गेलं, साहेब सीएम झाले, पुन्हा मी चलत गेलो मातेकडे. परवाचीच गोष्ट आहे, 1, 2, 3 तारखेला, आणि नवस फेडून आलो. शेवटी आम्ही आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारी मंडळी आहे आणि अध्यात्मावर आमचा कमालीचा विश्वास या निमित्तानं आहे. म्हणून याही वेळेस मला दिवस ते सांगायचं आहे, अनेक लोक मला म्हटले की बाबा नंबर लागतो का, किंवा बोलता बोलता म्हणले की जवळ असल्यावर अन्याय होतो. अन्याय वगैरे काय नाही. अरे 4-4 टर्म आमदार आहेत लोक, त्यांना मंत्रिपद मिळाले नाही, आपण तर दुसरी टर्म आपली काय अपेक्षा करायची? काकांनी बोलताना परवा तेच बोललो, बरोबर काय? माधुरी मिसाळ आमच्या चौथ्यांदा पाचव्यांदा आमदार आहेत, आत्ता राज्यामध्ये झाल्या. त्यामुळे आपण काय अपेक्षा बिपेक्षा ठेवत नाही. पण तुम्हाला एक सांगतो सगळ्यांना, कुठल्याही मंत्र्याच्या बरोबरीने निधी आणण्याची ताकद मी ठेवली. मंत्री होईल तर न होईल, कुठल्याही मंत्र्याच्या बरोबरीनं माझ्या आमदार माझ्या मतदारसंघामध्ये विकास मी खेचून आणेल. मागच्या वेळी 3000 कोटी आणले, 2.5 वर्षाच 20-20 मॅच खेळली. आता निमान टेस्ट मॅच खेळायची, आपलं 5 वर्ष आपल्याला खेळत आहे. त्यामुळे औशाबरोबर लातूरवरही लक्ष ठेवा. लातूरला अनेक विकासाच्या योजना आणल्या, सांगत बसणार नाही, कारण 2 आणखीन प्रमुख वक्ते बोलणार आहेत. मी वक्ता नाहीच आहे, मी भाषण करणारा एक कार्यकर्ता आहे. त्यांचंही मला खास करून ऐकायचं आहे. त्यांचे आशीर्वाद, दोघांचे आशीर्वाद मला त्याच्यामुळे जास्त बोलणार नाही. पण लातूरचे कार्यकर्ते मला सारखं म्हणायचे, लातूर लक्ष दिलं पाहिजे, लातूर लक्ष दिलं पाहिजे. अरे माझंच काय खरं नाही, जरा मला सेट होऊ द्या म्हटलं. आता मी काका, आता मी सेट झालो, आता काय अडचण नाही. आता मी इकडे लक्ष घालणार आहे लातूरकडे. आणि लातूरवर चांगलं लक्ष घालून मागच्या वेळेस जसं आपण हा राजकीय कार्यक्रम नाहीच आहे, पण सगळे राजकीय कार्यकर्तेच आपले असल्यामुळं लातूरवरचा आता जे कार्यक्रम करून आलो, लातूरवर मी या निमित्तानं खरं म्हणजे लक्ष घालणार आहे. अनेकदा बोललं जातं की बाबा कार्यकर्त्यांनी कसं वागावं, काय करावं. अनेकदा अनेक कार्यकर्ते भरकटतात.
मी मुद्दाम बोलणार, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. पक्षाचं लक्ष असतं कार्यकर्त्याकडे. तुम्ही माझी कारकीर्द बघितली, आत्ताचा फोटो, गल्ली बोळात दगड मारणारा माणूस आहे. बंद करा, बंद करा म्हणून फिरणारा कार्यकर्ता महाराज. आम्ही किती कार्यकर्ते होतो? 10-20 कार्यकर्ते त्यावेळेस होतो. पण अशा कार्यकर्त्यांना सुद्धा परीक्षा संधी दिली नाही ही भारतीय जनता पार्टी. सामान्यतः सामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची ताकद भाजपमध्ये आहे आणि भाजपमध्येच आहे, कुठंच नाही. पण आपण किती प्रामाणिकपणे काम करतो हे आपल्या आपण अनालिसिस केलं पाहिजे. आपल्याला वाटतंय आपण डोळे झाकून दूध पितो, पण बघणाऱ्याचे डोळे उघडे आहेत. पक्षाला 10,000 डोळे आहेत. पक्षावरून बघतोय कोण काय करायलंय, कोण कसं करायलंय, कोण कुठं चाललंय, कोण कोणाला भेटायलंय, काय करायलंय, कसं करायलंय. त्यामुळे दुर्दैवानं आजच्या काळामध्ये व्यक्तिनिष्ठ राजकारण होऊन राहिलं. मी सल्ला देणार आहे कार्यकर्त्यांना, पक्षावर निष्ठा, नेत्यावर विश्वास ठेवा. नेत्यावर निष्ठा ठेवून करू नये. निष्ठा विचारावर पाहिजे, पक्षावर पाहिजे. आणि निष्ठा मी विचारावर ठेवली, पक्षावर ठेवली. मी काय देवेंद्र फडणवीस हे भाजपमध्ये आहेत म्हणून मी भाजपमध्ये नाही आहे. आमच्या दोघांचे विचार जुळतात म्हणून माझे दोन्ही भाजपमध्ये आहे. आम्ही एका विचाराचे आहे म्हणून हे सगळं जमलंय. मी जर भाजपत असतो तर आज कुठं असतो, काय करत असतो? आज मी जे काय आहे ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच या ठिकाणी आहे. आणि माझ्या मागचं भाजप काढलं तर अभिमन्यू पवारला शून्य किंमत आहे, हे सुद्धा प्रामाणिकपणे आपल्याला मी सांगतो. आणि अनेकदा कार्यकर्त्यांना एखादा पद नाही मिळालं, एखादं तिकीट नाही मिळालं, एखादं हे नाही मिळालं, नाराज होतात. दोन उदाहरण तुम्हाला मी देणार आहे मुद्दाम. आपल्या आताचे नेते माननीय विनोदजीकडे पहा, विनोद तावडे साहेबाकडे.